प्रश्न आम्ही राज्यामध्ये सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा जो काही वाद लावण्याचा प्रयत्न ओबीसी स्वयंघोषित ओबीसी नेत्यांनी सुरू केलेला आहे, तो खूप दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. एक नेता म्हणतो अराजकता निर्माण करू, दुसरा नेता म्हणतो करो या मरोची लढाई आहे, तर तिसरा नेता म्हणतो आमच्याकडं मुलं येतं, तुम्ही विवाह करायला तयार व्हा. तर ह्या सगळ्या स्टेटमेंटमधून एक लक्षात येतंय की आरक्षण मुद्द्याच्या आडून महाराष्ट्रात दंगली घडवायच्या आहेत आणि त्या दंगली घडवण्यासाठी काही लोकांना सुपारी दिलेली अशी एकंदरीत स्थिती दिसते आणि त्याच्यामध्येच उद्रेकाची एक स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची राज्य सरकारकडे मागणी आहे की जो संभ्रम तयार झालाय की सरसकट दिलंय का का नाही दिलं, त्यांचा ओबीसी मध्ये समावेश झालाय का की नाही झालाय, याच्यावरती सरकार बोलायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे काही लोक जो संभ्रम निर्माण करतायत, मी त्यांना स्वयंघोषित त्या ठिकाणी ओबीसी नेते म्हणतो, कारण ओबीसी साठी त्यांचं कोणतंही योगदान नाही. आजपर्यंत ओबीसीसाठी जर कुणी लढलं असेल तर ते आंबेडकरवादी लढलेत, निळा झेंडा हातात घेऊन धनगरांच्या, माळ्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्ही लढा दिलेला आहे. त्याच्यामुळे हे जे आहेत हे पावसामध्ये छत्र्या उगवल्यासारखे जे आलेले आहेत त्यांचा आणि ओबीसींचा काही संबंध नाहीये. ते फक्त ओबीसींचा वापर करून इथल्या सत्ताधाऱ्यांना मदत करतायत असं एकंदरीत दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात तिन्ही म्हणजे दोन मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी संयुक्त बैठक घ्यावी आणि संयुक्त प्रेस घेऊन महाराष्ट्राला सांगावं की संभ्रम काय आहे. त्यांनी जोपर्यंत संभ्रम दूर करत नाही तोपर्यंत मीडिया ट्रायल चालत राहील, गावागावातल्या सभा चालत राहतील, बॅनर फाटण्याचे प्रकार पुढे येतील, महिलांबद्दल असे हाकेसारखे जे स्टेटमेंट करतायत ते स्टेटमेंट पुढे येतील आणि यामधून महाराष्ट्र दंगलीच्या उंबरठ्यावरती उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हा संभ्रम सरकारने दूर करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि एवढंच नाही तर सर्व पक्षीय बैठक सुद्धा सरकारने बोलवावी आणि याबद्दल काय निर्णय झालाय तो त्यांनीच सांगावा अशी सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. नाही महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी कुणबी या असणाऱ्या वर्गाचा शोध लावला, कुणबी ही ओळख दिली आणि छगन भुजबळ ही कुणबी ओळख मिटवायला निघलेत असं सुद्धा एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे छगन भुजबळांनी सुद्धा मीच ओबीसीचा नेता असल्याचा आव आणू नये, त्यांचा आणि ओबीसीचा काही संबंध नाही. रिडल्स आंदोलन झाल्यावरती गोमूत्र टाकणारे हे छगन भुजबळ आहेत आणि म्हणून त्यांचं सुद्धा आम्ही या माध्यमातून आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा या ठिकाणी लोकांना दिशाभूल करू नये.
ते काल भरत दाभाडे, भरत कराड यांच्या मुलांना भेटले, बरं वाटलं लेकरांना भेटले, पण तिथूनच पन्नास किलोमीटर अंतरावर संतोष देशमुखचं कुटुंब सुद्धा त्यांची वाट बघत होतं. संतोष देशमुखचे सुद्धा लेकरं होते, पण पन्नास किलोमीटर अंतरावर छगन भुजबळ गेले नाहीत, कारण ते कृतीत सुद्धा सामाजिक समता मान्य करत नाहीत, ते जातीवादी आहेत असा सुद्धा आमचा या ठिकाणी थेट त्यांच्यावरती आरोप आहे. राज्यामध्ये दलित अत्याचार वाढत चाललेत. रोहन पैठणकरला धर्म विचारून मारलं, सुलेमान खानला त्या ठिकाणी लव जिहादच्या नावाखाली मारलं. अनेक राज्यात या ठिकाणी राज्यभर अत्याचारांनी थैमान घातलेला आहे. हा सर्वात मोठा प्रश्न सुद्धा आम्ही आज चर्चेला आणतोय आणि त्या विरोधात सुद्धा आंदोलन करण्याची भूमिका घेतोय. आमच्या गायरान जमिन्या जमिनी सौर ऊर्जाच्या नावाखाली लुटल्या जात आहेत. चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत आणि हा सुद्धा प्रश्न जमिनी हिसकावण्याचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. राज्य सरकारने या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये, आंदोलनामध्ये सगळे लोक आरक्षणाच्या आंदोलनाकडे पाहत असताना अचानक खाजगी कामगारांची ड्युटी बारा तास केलेली आणि हे खूप गंभीर आहे. याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही. म्हणजे एक प्रकारे हा मनुवादी निर्णय आहे. खाजगी कंपन्यामध्ये कोण काम करतं? इथला आदिवासी काम करतो, इथला दलित काम करतो, इथला मुस्लिम काम करतो, इथला बहुजन काम करतो आणि त्यांना असणारं गुलाम करण्याचं एक मनुवादी षडयंत्र बारा तास ड्युटी करून या ठिकाणी जो दृष्टिकोन राबवला त्या दृष्टिकोनला आम्ही मनुस्मृतीचा दृष्टिकोन म्हणतो. विषमतेच्या प्रमाणे ही राबवलेली यंत्रणा आहे. खाजगी कंपन्या ह्या भांडवलदारांच्या आहेत, त्याच्यामध्ये अडाणी आहे, अंबानी आहे, यांच्या फायद्यासाठी तुम्ही असणारं बारा तास ड्युटी केली का असा प्रश्न सुद्धा आम्ही या माध्यमातून विचारतोय. कारण सरकारी कामात तुम्ही बारा तास का केलं नाही? मंत्रालयामध्ये बारा तास ड्युटी का ठेवली नाही? सरळ आहे, बारा तास एखादी महिला खाजगी कंपनीत जर काम करत असेल तर तिने घरी कधी जायचं, स्वयंपाक कधी करायचा, लेकरांचा अभ्यास कधी घ्यायचा, लेकरांसोबत कधी राहायचं, एखादा पुरुष असेल त्याची झोप कधी होणार, त्याचं वैयक्तिक आयुष्य कधी हे होणार, त्याचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा हिरावून घेऊन कामगारांचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करणारा हा निर्णय आहे आणि त्याच्यामुळे या विरोधात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. चारपट पगार असणाऱ्या सरकारी नोकरदारांना ही बारा तासाची ड्युटी का लावली नाही हा सुद्धा प्रश्न आम्ही या माध्यमातून विचारतोय. आणि एकंदरीत महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीचा लढा असेल, बुद्धलेणी बचावचा लढा असेल, दलित अत्याचाराचा लढा असेल, सामाजिक न्याय विभागाचा लाडकी बहीण योजनेकडे वळवणारा निधी असेल, त्याच्यासाठी स्वतंत्र बजेटच्या कायद्याची तरतूद करण्याची आंदोलनाची मागणी असेल, दलित अत्याचाराच्या थैमानाची मागणी असेल, गायरान जमीन वाचवण्याचं आंदोलन असेल, या व्यापक शेकडो मागण्या घेऊन आम्ही लवकरच राज्यव्यापी पॅन्थरच्या वतीने पुन्हा एकदा निळा जन उठाव या ठिकाणी उभा करतोय. राज्य सरकारला आव्हान करतोय की बारा तासाच्या ड्युट्या करणं, जमिनी हिसकावून घेणं, एक प्रकारे अराजकता निर्माण करण्याच्या दिशेने हे वाटचाल आहे, ती थांबवली पाहिजे, अन्यथा आम्हाला या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाचा लढा हा भिजत गोंगडं ठेवलेला आहे. सरकारने डिले करायचं, कोर्टामध्ये डिले करायचं, आज दहा महिने झालं तरी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय नाही. आणि सोमनाथ सूर्यवंशीचे आरोपी परभणी हिंगोलीच्या भागामध्ये सार्वजनिक कार्यक्रमामध्ये फिरताना दिसतात, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी आता आम्हाला रस्त्यावरच्या लढाईशिवाय पर्याय नाही, हीच असणारी आजच्या आमच्या पत्रकार परिषदेची भूमिका
आणि भुजबळ मैदानात आल्यानंतर वडेट्टीवारने पण दंड थोपटले, याला कसं पाहताय?
आहे. वडेट्टीवार तर ते कमून दंड थोपतंय, दंडाचा तर पता नाही, पण दंड थोपटायला पुढं सगळ्यात काँग्रेसची वाताहत केली, काँग्रेस पूर्णपणे संपवली आणि आता ह्या वादात विनाकारण विडी घेतली. त्यांचं स्टेटमेंट आहे करो या मरो. मी आव्हान करतो राज्य सरकारला, करो या मरोची कोणती लढाई सुरू आहे महाराष्ट्रात? हे कायद्याचं राज्य आहे, इथं धमक्या चालणार नाहीत. वडेट्टीवारला ताब्यात घेतलं पाहिजे पोलिसांनी. करो या मरोची कोणती लढाई आहे? तुमची लढाई सरकारच्या विरोधात असेल तर सरकारच्या विरोधात भाष्य करा, इथं समाजाच्या विरोधात करो या मरोची लढाई करायला जाणं, कुठंतरी प्रत्येक पक्षाने आपल्यातला ओबीसी नेता हा मैदानात उतरवलाय आणि ही राजकीय भूमिका दुर्दैवी आहे. या मुद्द्याकडे सामाजिक मुद्दा म्हणून बघितला पाहिजे, पण प्रत्येक पक्ष, काँग्रेसमधून कुणी नव्हतं ओबीसीचा, आता वडेट्टीवार उतरवलेत, अजित पवार गटातून कुणी नव्हतं तर छगन भुजबळ उतरवलेत, त्यानंतर त्या बीजेपी कडून चंद्रशेखर बावनकुळे, पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे हे स्वतः तिकडे उतरलेले आहेत. म्हणजे प्रत्येक पक्षाने एक ओबीसी नेता या विरोधात उतरायचा असं एकंदरीत षडयंत्र आहे, म्हणून वडेट्टीवार त्या भूमिकेत आहेत.
कुठेतरी गावागावात आता राष्ट्रीय आरक्षणावर मराठा समाज ओबीसी मध्ये दरी पडलेली आहे, त्याला कसं बघताय?
मोठी दरी पडली, मी तेच सांगतोय. हे कोणतं भाषण आहे? अकरा मुली, अकरा मुलं, हे कोणतं भाषण असू शकतं? दारू पिऊन नशेमध्ये तुम्ही जर बोलणार असेल तर याच्यापेक्षा मूर्खपणा कुठला आहे? आणि सरकार हे सहन करतं. या याच्या जाग्यावर कोणी दलित नेत्याने असं जर एखादं भाषण केलं असतं तर किती वेळा त्याला उचलून नक्षलवादी म्हटले असते. म्हणजे यांना महाराष्ट्र पेटवायची परवानगी. आज पूर्ण गावामध्ये सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. सरकारने जर तात्काळ दखल नाही घेतली तर आग लागेल असं मी सांगतोय. मी फिरणारा कार्यकर्ता आहे, मी महाराष्ट्र पिंजून काढणारा कार्यकर्ता आहे. दहा वेळेस महाराष्ट्रात फिरलोय, गावागावात माझं नेटवर्क आहे. कशा पद्धतीने षडयंत्र चालू आहे, कशा पद्धतीने काय घटना घडवतायत, शर्यत कोणती लागली पाण्याची, काय घटना पुढे आणली, हे सगळं कळतं. हे कशासाठी चाललंय? दंगली घडवण्यासाठी चाललंय.
त्याच्यामुळे अहो त्या ह्याच्यामध्ये जर हाकेंच्या सभेच्या ठिकाणी संतोष देशमुखच्या मारेकराच्या नावाने नारे दिले जातात, कोणता मोर्चा आहे तुमचा? बारामतीच्या मोर्चामध्ये भाषण करणारा जय श्रीरामची घोषणा देतो, कोणता मोर्चा आहे? कोण लोक घुसले त्याच्यात? काय करायला निघालेत? उघड उघड आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे, आज भारत पाकिस्तानची मॅच आहे, याच्याकडे कसं बघताय?
भारत पाकिस्तान मॅच होतीच कशी हा प्रश्न पडतो. सिंदूरचं ऑपरेशन काय काय झालंय, काय सगळं मिटलं? ठीक आहे, तो खेळ आहे, मान्य आहे, पण याच्यामध्ये बराच उद्रेक समाजामध्ये दिसतो. लोकांची इच्छा नव्हती की अशी काही मॅच व्हावी, कारण जखमा ओल्या आहेत आणि त्या जखम्यांचा बदल्यात ही आता भूमिका नव्हती घ्यायला पाहिजे, काही काळ जाऊ द्यायला पाहिजे होता, हीच आमची
दलित.
नेपाळ नंतर भारत पण अशी परिस्थिती होणार.
भूमिका.
नेपाळची जशी झाली परिस्थिती तशी भारत.
नाही, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, लोकशाही आहे. ठीक आहे, अति होतंय हे मान्य आहे, ईव्हीएम हॅकिंगचा, वोट चोरीचा प्रकार हाही मान्य आहे, पण आमच्याकडल्या जनउठावाची एक पद्धत आहे आणि त्या टोकाला इथं भारतात कधीही जाऊ शकत नाही शकत नाही. इथं महापुरुषांच्या विचाराचा देश आहे, ती स्थिती येणार नाही. इथं वैचारिक युद्ध होईल, ठीक आहे, जनउठाव सुद्धा होईल, पण तेवढ्या टोकाला जाणार नाही.